नमस्कार, माझे नाव समीक्षा समीर सावर्डेकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीपपूर्ण प्राथमिक शाळा दाभिळ जांभूळवाडी. माझ्या प्रकल्पाचे नाव समृद्ध भारत आणि शेती. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशाची बहुतेक जनता शेतीवर अवलंबून आहे. अन्नधान्य, फळेभाज्या, तेलबिया आणि म मसाल्यांचे पीक यामुळे भारत देश समृद्ध बनतो. शेतीमुळे भारताची भारताचे व देशाचे अन्नधान्य टिकून राहते आणि ग्रामीण भागाचाही विकास होतो.
शेतीचे महत्त्व. भारतातील सुमारे साठ टक्के अवलंबून शेतीवर अवलंबून होते. अन्नधान्याचा पुरवठा शेतीमुळे होतो. शेतीमुळे रोजगार संधी मिळते. भार भारतातील मुख्य पिके तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, मूग, उडीद.
आता शेतीत वापरण्यात जाणारे तंत्रज्ञान: ट्रॅक्टर, हार्वेस्टर, ठिबक सिंचन व जलसिंचन आणि जैविक खते आणि कीटकनाशके. आ जर शे शेतकरी सुखी असेल तर समृद्ध असेल. भारत अन्नधान्याचे स्वयंपूर्ण भरला बन बनला आहे. शेतीवर आधारित उद्योग, साखर कारखान्याने कारखान्याने कापड गिरण्या चालतात. शेती ही भारताची पान पाठराखी आहे. शेतकरी हा अन्नदाता आहे आणि शेतीत सुधारणा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास भारत अधिक समृद्ध होईल. आपल्या शेतकऱ्यांना आदर करायला हवा आणि स्वदेशी अन्न व वस्तू वापरून त्यांना मदत करायला हवी. धन्यवाद.